आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
हरणबारी नर्सरी जैतापूर रस्त्याचे खराब कामामुळे तरुणांमध्ये संतापाचे वातावरण. हातनूर बागलाणच्या पश्चिम पट्ट्यातील आदिवासी बहुल भागांमध्ये अजून देखील आदिवासी भाग पाहिजे तसा विकसित झालेला आपल्याला दिसून येत नाही असे म्हटले तरी चुकीचे ठरणार नाही. वारंवार पाहता या आदिवासी भागांमध्ये सर्व ग्रामीण खेड्यांना एकाच गोष्टीचा त्रास सहन करावा लागत आहे, तो म्हणजे दळणवळणाच्या असुविधा म्हणजेच खराब रस्ते. अशा खराब रस्त्यावरून प्रवास करून लोकांचे फार हाल होत आहेत. या भागामध्ये एकदा रस्ता झाला तर पंधरा ते वीस वर्ष नवीन रस्ता होत नाही, तरी एखाद्या प्रशासकीय अधिकारी त्या भागामध्ये अजून देखील फिरून पाहत नाही. वारंवार रस्त्याची बातमी देत असून देखील अजून कोणालाही या आदिवासी भागातील लोकांची पर्वा नाही. या लोकांना फक्त आपल्या स्वार्थासाठी हे आदिवासी लोक आठवतात असे सांगितले तरी चुकीचे ठरणार नाही. हरणबारी ते नर्सरी जैतापूर या रस्त्याचे काम करणारे ठेकेदार यांना वारंवार सांगून देखील आपली मनमानी त्यांनी सुरूच ठेवली आहे. बागलाणच्या पश्चिम पट्ट्यातील आदिवासी भागाला लागूनच डांग जिल्हा म्हणजेच गुजरातचा भाग जोडला असून या भागामध्ये जास्त प्रमाणात पाऊस पडत असतो. अशा भर पावसामध्ये देखील या रस्त्याचे काम सुरूच आहे. आदिवासी खेड्यांना जोडणारे रस्ते हे भर पावसामध्येच का केले जातात असा सवाल या लोकांनी सरकारला विचारलाय. पावसामध्ये डांबरी रस्त्याचे काम करताना हा ठेकेदार आपल्याला बघायला मिळतोय आणि वारंवार सांगून देखील त्यांची काम करण्याची मनोवृत्ती थांबत नाही. या भागातील तरुणांची एवढीच मागणी आहे की डांबरी रस्त्याचे काम हे पावसामध्ये नाही तर पाऊस थांबल्यावर करायला हवे. जास्त प्रमाणात डांबर टाकून व चांगल्या पद्धतीने काम करायला हवे. सध्या तरी पावसाळ्यात हे काम बंद ठेवावे अशी मागणी या तरुणांनी केली आहे. बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांनी दळणवळणाची दर्जेदार सुविधा उपलब्ध व्हावी म्हणून कित्येक कोटीचा निधी उपलब्ध करून दिला असून त्यांच्या प्रयत्नांना ठेकेदार मंडळी खो देत असल्याचे दिसत आहे. आमदार दिलीप बोरसे यांनी संबंधित ठेकेदाराला योग्य समज द्यावी अशी मागणी होत आहे. बागलाण वृत्तांतसाठी बाळू बागुल.
मंडळी, आपण आलोय ते हरणबारी ते नर्सरी जैतापूर नर्सरीपर्यंत जो रस्त्याचं काम आहे तो काम एक अगदी निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे आणि तो अगदी पावसाळा चालू झाला आणि भर पावसामध्ये काम चालू केले. तर आपण जो खेड्यावरचा माणूस आहे त्याला आपण विचारू की रस्त्याचं काम कसं झालंय ते. तर दादा, मला एवढा सांग, रस्ताना काम कोणती पद्धतीने व्हायलं, कशा व्हायलं?
उकडे उकरणार आहे.
रस्त्याला काम होते काय बरोबर काम चालू नाही करील व बरोबर काम नाही व बरोबर
हा हम्म
आई उकरणार आहे कडी उकली
आणि पाणी चालू हो
पाणी चालू.
मी देखांना.
पाणी चालू हो.
हा
हा काय कडी देखा आई का टाकता का काय टाकता खडी?
तर मंडळी त्यांचं असं म्हणणं आहे की एक- एकदम म्हणजे चिखलामध्ये, पूर्ण चिखलामध्ये काम झालेले आहे. म्हणजे पाऊसवरून पाऊस चालू आहे आणि पावसामध्ये डांबरचं काम चालू केले.
पाऊस चालू आहे.
तर तुम्ही सांगा कोणत्या पद्धतीने हा रस्ता अ, भक्कम होणार आहे आणि दळणवळणाची सुविधा कसं काय फास्ट होणार आहे, तुम्हीच सांगा. आता निर्णय घ्या तुम्ही. आता अगदी खेड्यामध्ये आदिवासी भागामध्ये या निकृष्ट दर्जाचा काम होत असला तर प्रगती कसं काय होणार आहे आदिवासी लोकांची?
हे बघा. इकडे पाट.
तुम्ही बघू शकता.
काय देख आड काय हो आड हो का काय?
तुम्ही पूर्ण हरणबारी ते नर्सरीपर्यंत जेवढा रस्ता झालेला आहे इतका निकृष्ट दर्जाचे तुम्ही बॅक साईडला बघू शकता, पूर्ण खराब झालेला आहे रस्ता.
इकडे पुढे चला.
चला आपण पुढे पण जाऊन बघू.
बघ तू आला पाहिजे.
दादा तुम्ही सांगा.
हे बघा काय हो आड डांबूर हो काढ. मग काय सांगू
तर बघा मंडळी,
माती
पूर्ण मातीमध्ये रस्ता झालेला आहे, पूर्ण खाल चिखल आहे, चिखल हे बघा कुठे डांबर आहे.
काय देख कोण कोण काय ते होतं मराठी
तर ह्या पद्धतीने रस्ता झालेला आहे. तर लवकरात लवकर हा रस्ता बंद करावा आणि ना चांगल्या पद्धतीने रस्ता करण्याची मागणी या इकडच्या ग्रामस्था ग्रा-, अं, ग्रामस्थांची मागणी आहे.
काम सुरुवात कर द्या आता मार खाते आम्ही बाजू आम्ही लोक सांगतो.
आणि वरून इतका भरपूर पाऊस आहे आणि पावसामध्ये रस्त्याचं काम चालू आहे.
तू तिकडं रस्ता बंद करा बरं, काम चालू होतो.
नाही बटा बंद करा.